ऐतिहासिक नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बोकूळ जळगाव उपकेंद्रातून कम्प्युटर आणि प्रिंटरची झाली चोरी. बिडकीन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील बोकूळ जळगाव आरोग्य उपकेंद्रातून 30 जानेवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी कम्प्युटर आणि प्रिंटर लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी आरोग्य सेविका शुभांगी भुजंगराव जाधव, वय 40 वर्ष, व्यवसाय नोकरी, आरोग्य सेविका यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून बिडकीन पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 29 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता आरोग्य सेविका शुभांगी जाधव आणि त्यांचे सहकारी विजय करपकांडे, चंद्रकांत मगरे, शरद ढगे आणि पद्माबाई छडीदार हे नियमित कामासाठी उपकेंद्रात हजर झाले होते. दुपारी 4 वाजता कामानिमित्त ते बाहेर गेले आणि संध्याकाळी 5:30च्या सुमारास समुदाय विकास अधिकारी विकास कर्मकांडे यांनी ओपीडी कॅबिनला कुलूप लावली. 30 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता चंद्रकांत मगरे यांनी शुभांगी जाधव यांना फोन करून कळवले की ओपीडी मधील टेबलवर ठेवलेला कम्प्युटर आणि प्रिंटर चोरीला गेलाय. त्यांनी तातडीने उपकेंद्रात येऊन पाहणी केली असता कम्प्युटर गायब असल्याचं निदर्शनास आलं. चोरीला गेलेले साहित्य HP कंपनीचे कम्प्युटर आणि प्रिंटर असून त्याची किंमत 56,500 रुपये आहे. या चोरीबाबत शुभांगी जाधव यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार जगन्नाथ उबाळे तपास करत आहेत. चोरी कधी आणि कशा पद्धतीने घडली याचा तपास सध्या सुरू असून पोलीस परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांचा जबाब नोंदवून तपास सुरू आहे. या चोरीमुळे आरोग्य विभागात खळबळ उडाली असून पुढील तपास बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार जगन्नाथ उबाळे हे करत आहेत.